जालना महानगरपालिकेनं तोडलेली 400 वर्षापूर्वीची मूर्तीवेस पुन्हा बांधण्यासाठी जालन्यात एमआयएम पक्षाचे धरणे आंदोलन. एमआयएम पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जालना महानगरपालिका कार्यालयावर काढला मोर्चा. जोरदार घोषणाबाजी करत केला जालना महानगरपालिका प्रशासनाचा निषेध. श्रीमंतांचे अतिक्रमण झाकून ठेवत गोरगरिबांचं अतिक्रमण काढण्याचं काम जालना महापालिका प्रशासन करत आहे. एमआयएमचे जालना जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांचा आरोप. जालना महानगरपालिका प्रशासनातर्फे तोडण्यात आलेली 400 वर्षापूर्वीची मूर्ती वेश पुन्हा बांधण्याच्या मागणीसाठी जालन्यात एमआयएम पक्षाचं धरणं आंदोलन केलंय. आज दिनांक 10 जुलै रोजी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान जालना येथील एमआयएम पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जालना महानगरपालिकेवर मोर्चा काढत तोडण्यात आलेली मूर्तीवेस पुन्हा बांधण्याची मागणी केली आहे. जालना महापालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली आहे. यात भेदभाव होत असून श्रीमंतांचे अतिक्रमण झाकून ठेवत गोरगरिबांचं अतिक्रमण काढण्याचं काम जालना महानगरपालिका प्रशासन करत असल्याचा आरोप एमआयएम पक्षाचे जालना जिल्हा अध्यक्ष शेख माजेद यांनी केलाय. आज आम्ही धरणे आंदोलन केलंय. उद्या जालना महानगरपालिका कार्यालयात जाऊन आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नसल्याची प्रतिक्रिया शेख माजेद यांनी दिली आहे.
आज जालना एमआयएम पक्षातर्फे आपल्या शहरातील ऐतिहासिक मूर्तिवेसला जालना नगरपालिकेतर्फे तोडण्यात आला. त्याच्यानंतर कादराबाद असताना, टांगा स्टँड असताना आणि सध्या अतिक्रमणची मोहीम चालू आहे. या अतिक्रमणच्या मोहीममध्ये श्रीमंताचं अतिक्रमण झाकून ठेवण्याचं काम आणि गरिबाचा जे गोरगरीब पोटभरू कष्टकरी लोक आहेत त्यांचं अतिक्रमण काढण्याचं काम सध्या जालना शहर महानगरपालिकेतर्फे चालू होतं. याचा निषेध म्हणून आज जालना एमआयएम पार्टीतर्फे आम्ही एक धरणे आंदोलन इथं ठेवलेलं होतं. सर्वात आधी मूर्तिवेसचं प्रकरण, मूर्तिवेस हा एक ऐतिहासिक 400 वर्षपूर्वी जुनी धरोहर आपल्या शहरात होती. काही कारणास्तव वरचा भाग हा तुटलेला होता. वक्फ बोर्डातर्फे ऑडिट करण्यात आलं की इंजिनियरांनी रिपोर्ट दिली होती शहर महानगरपालिकेला की बाबा खालचा स्ट्रक्चर जे आहे ते मजबूत आहे, तुम्ही वर स्ट्रक्चर बनवू शकता. त्या अनुषंगाने तत्कालीन नगराध्यक्ष यांनी 50 लाख रुपये त्याला मंजूर केले होते. आमदार साहेबांनी प्रसारमाध्यमासमोर येऊन सांगितलं की 50 लाख रुपये आम्ही नगरपालिकातर्फे दिले आणि 50 लाख रुपये मी माझ्यातर्फे देतोय. 1 करोड रुपयाचा निधी आम्ही त्याच्यासाठी ठेवलेला आहे आणि लवकरच हा मूर्तिवेस आपल्यासमोर बनवून तयार होणार आहे. तर मी त्यांना विचारू इच्छितो, एक प्रश्न माझा त्यांना असा आहे की काय कारण आहे अद्यापपर्यंत मूर्तिवेसचं कामसुद्धा चालू झालेलं नाही, काही डॉक्युमेंटसुद्धा त्याची पूर्तता केलेली नाही. फक्त एवढंच होतं का तिथं जे स्ट्रक्चर, तिथं जे कॉम्प्लेक्स, तिथं जे बिल्डिंग, मोठमोठाले बिल्डिंग ते बनत आहेत, त्या धन्नासेठाला फक्त फायदा पोहोचवण्यासाठी ते मूर्तिवेसला तोडण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही जनतेला आश्वासन दिलं आहे तर ते आश्वासन तुम्ही कधी कुठपर्यंत आणि कधी ते तुम्ही पूर्ण करणार आहेत हे आपण उत्तर द्यावेत. याच्यानंतर कादराबाद असताना स्वतःची प्रॉपर्टीवर त्याचा PR card आहे आणि तो स्वतःच्या प्रॉपर्टीवर बनवलेला आहे, परंतु काय कारण आहे की कादराबाद असताना तुम्ही रात्री येऊन बेरात्री येऊन आपल्याला पोलीस प्रोटेक्शनची काही तिथं गरज नव्हती, तेव्हा सुद्धा तुम्ही ॲप्लिकेशनसुद्धा दिलेलं नव्हतं, तरी तुम्ही ते रात्री येऊन जे तर तुम्ही कादराबाद असताना तोडलं, टांगा स्टँडचं असताना तोडलं, मामा चौकमधील दर्गा तोडली तुम्ही. आणि हे सगळे अतिक्रमण जर तुम्ही अनधिकृत म्हणत असाल तर आज हिंदू मुस्लिम सर्व समाजाची आस्था त्यांच्यासोबत जोडलेली आहे. कुठं ना कुठं शहर महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक पैसे घेऊन दादागिरी करताना दिसून येत आहेत आणि ही दादागिरी MIM खपून घेणार नाही. आज आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे, उद्या आम्ही महानगरपालिकेच्या आतमध्ये जाऊन आंदोलन केल्याशिवाय शांत बसणार नाहीत. हे आमचे प्रश्न नाहीत, हे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आहेत, याला जरूर मार्गी लावावे. शहर महानगरपालिकेचे आयुक्त साहेब चांगले आयुक्त आहे, कार्यसम्राट आयुक्त आहेत. मी त्यांना विनंती करतो की आमचे जेवढे प्रश्न आहेत तुम्ही जे आमचे प्रश्न मार्गी लावा, आम्ही तुमचा सत्कार केल्याशिवाय राहणार नाही. हे आमचे नाही, जनतेचे प्रश्न आहे, ते सोडवल्याबद्दल आम्ही शांत बसणार नाही.